अण्णा, काय अपडेट?
काय नाही, आनंद.
किती मताने विजय झाला? खरं तर अतिशय धक्कादायक निकाल लागला होता, केवळ एका मताने तुम्हाला राहायला लागलं होतं. काय अनुभव आहे तुमचा, आता काय भावना आहेत?
काय नाही, ते एक मताचा पराभव मी स्वीकारून नंतर नऊ वर्ष जनतेमध्ये राहिलो. त्यात मला आमदार शरददादा सोनवणे असतील, एकनाथ शिंदे साहेब, रामभाई रेपाळे या सर्व आणि सर्व मतदार, सर्व कार्यकर्त्यांची मिळालेली साथ, त्याच्यामुळं हा विजय झाला असं मी मानतो.
पंचायत समिती गणामध्ये काय निकाल अपडेट आले?
तिन्ही आपली सीट आली, दोन्ही पंचायत समिती आणि तिन्ही आपला संपूर्ण गट शिवसेना संपूर्णतः शिवसेना जिंकलेला आहे.
अच्छा, ते आळे पिंपळवंडी गट पूर्णतः शिवसेनेने जिंकलेला आहे. बाबा शेठ, काय सांगाल?
नारायणगाव वारुळवाडी गट आला आणि आळा पिंपळवंडी दोन्ही गटामध्ये विजय झाला.
राजुरी पण आलाय वाटतं.
राजुरी तिन्ही पण आले.
राजुरी पण आले का?
सावरगावमध्ये थोडं टफ चालू आहे, टफ
सावरगावची काय परिस्थिती?
खरं तर आजचा हा जो विजय आहे तालुक्याचे लोकप्रिय आमदार शरददादा सोनवणे यांचा विजय आहे, आमच्या जिल्हा परिषदचा कार्यकर्त्यांचा सगळ्यांचा विजय आहे.
चालू आहे.
खरं तर यामध्ये प्रसन्नांना डोके असेल, नेताजी दादा डोके असतील, नैनाताई डोके असतील, आमचे सचिन भाऊ वाळुंज असतील, पप्पू शेठ देवकर असतील, संगीताताई वाघ असतील, अजितदादा वाघ असतील, खरं तर सर्व कार्यकर्त्यांचा, खरं तर मयूर भाऊ पवार त्यांचा सं संपूर्ण मित्र परिवार हा सगळ्यांचा खरं तर हा विजय आहे.
संगीता संगीताताई वाघ, मयूर.
पुनश्च एकदा हा विजय हा सगळ्यांच्या कार्यकर्त्यांचा विजय आहे.
बोरी गटात काय परिस्थिती?